बेसिक मुद्दा असा आहे, मान्य केनेकर साहेबांनी सांगितलं की तिथे स्वातंत्र्य सैनिकांची कॉलनी आहे, त्याला लागून हा भाग आहे. जिल्हा परिषदेचं काम चालू आहे पूर्ण इमारतीचं, मागची जागाही जिल्हा परिषदेची आहे आणि या ठिकाणी महानगरपालिका वेगवेगळ्या पद्धतीनं आजूबाजूचे हॉटेल्स लोक आणून कचरा टाकतात. तिथे सगळ्या शाळा, सरस्वती भुवन, शारदा मंदिर, लॉ कॉलेज, विवेकानंद कॉलेज, सगळ्या याला येण्या जाण्याचा रस्ता आहे. सिंपल विषय आहे. जिल्हा परिषदेनं गेट बसवणं, दोन गार्ड लावणं, एकाही माणसाला आतमध्ये येऊ देणं नाही आणि एकदाच महापालिकेला सांगून आतला कचरा साफ करणं अवघड काम नाही, एक तासाचं काम आहे. त्याच्यासाठी महानगरपालिकेला तुम्ही आदेशित करा की ताबडतोब कचरा साफ झाला पाहिजे. जिल्हा परिषदेला आदेश केला की तिथं दोन गार्ड लावा, कोणी एकही माणसाने कचरा आणला नाही पाहिजे. आणि ह्या असल्यामुळं तिथं रात्री सगळं अंधाराचं साम्राज्य, कारण मी तिथे नवरात्राचा कार्यक्रम दरवर्षी करत असतो त्याच मैदानावर, परंतु तिथे अंधार असल्यामुळं मग रात्री सगळे मग तुम्हाला माहिती आहे ड्रग्ज वगैरे असे सगळे लोक येऊन बसतात. एवढे दोन सिंपल विषय मला वाटतं फार त्याला हे करण्याची गरज नाही. संजय केनेकरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एवढं गिफ्ट देऊन टाका त्यांना.
सन्मान.